गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी सात वाजले. मी चहा घेईली मैत्रिणी, चहा घेते, पाणी पिते. नरडं कोरडं पडायले. मैत्रिणी हे का इकडं दूध तापायले. आंघोळ केली मैत्रिणी उठल्या उठल्या. आणि रात्री मला मैत्रिणी एक वाजला होता. घर स्वच्छ केलं मैत्रिणी थोडं. डबे आता आज काढणार आहे मैत्रिणी मी. श काल जे जे जेवढे शक्य होईल का तेवढे पसारा बाहेर टाकलाय मैत्रिणी. आता घासायचा आहे मला. आणि एक मैत्रिणी तुम्हाला सांगायचे, घर मैत्रिणी आपलं कायम स्वच्छ ठेवायचं मैत्रिणी. घर स्वच्छ ठेवलं ना सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचारती मैत्रिणी आणि छान पण वाटते. आता बघ केवढा राडा आहे मला काढायला. भांडेवाली बी नाही आज. आज धुणं काही काढणार नाही मी, पण कालचं जे पडलेलं आहे मागून आंघोळ्या केलेलं ते पडलेलं आहे. आता एवढे भांडे घासायचेत मला. आणि उद्या मैत्रिणी डबे काढणार आहे मी. चला मैत्रिणी, देवपूजा करून घेते मी, एक एक काम होते. बालाजी रंगनाथ सगळ्या पाडून ठेवले हो का मैत्रिणी बघा कसं. रात्री लई माझी इतकी कंबर दुखायली मैत्रिणी, लई वाटलं चाललं ते काम. ट्रॉल्या म्हणलं होतं आता लगेच घ्याव्यात म्हणलं, हे म्हणले आता उद्या काही कर म्हणले. आता आज दुपारून करणार आहे मैत्रिणी, कारण मला हाताखाली कुणी नसते मैत्रिणी, मी एकटीच करते. आमची भांडेवाली नाही करू लागत मला काम.
आणि मला सर्दी पण झाली बाई काल. टरबूज खाल्लं फ्रीजमधलं. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा कोटी कोटी प्रणाम शंभू कोटी नमन दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा कोटी कोटी प्रणाम शंभू कोटी नमन दिगंबरा. ओम नमः शिवाय. हर हर महादेव शिवशंभू. हे भोळ्या शंकरा. मैत्रिणी, तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो. तुमच्यासोबत मला पण जावो मैत्रिणी आजचा दिवस चांगला. रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी कर्कटावरी ठेवून तुळशी माळ गळा कासे पितांबर वेदशास्त्र. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे पुण्याची गणना कोण करी असोनी संसारी जीव वेदशास्त्र वरी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिल्या. असोनी संसारी जीव वेद करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने देवाची या द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधिल्या. चला मैत्रिणी, भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.